नमस्कार, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, घेऊन येत आहोत नवीन विषय, शासन निर्णय अठ्ठावीस जानेवारी दोन हजार एकोणीस, आकृतीबंधानुसार शिक्षकेतरांची पदे. आता मित्रांनो, भरती प्रक्रियेला वेग या ठिकाणी आलेला आहे. संबंधित संच मान्यता, रोस्टर याबाबतची कारवाई करण्याबाबत सूचित करण्यात आलेले आहे. तर हे शिक्षकेतरांची जी पदं आहेत त्यातलं जे पद आहे मित्रांनो, एक त्यातलं लिपिक. तर या लिपिक पदाविषयी आकृतीबंधानुसार किती पदे निश्चित होतात याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला मित्रांनो, माहिती पाहण्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नक्की द्या. आणि नवनवीन माहितीसाठी व्हॉट्सअप ग्रुप आहे मित्रांनो आपला, व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तिथून तुम्ही जॉईन होऊ शकता. तर बघा मित्रांनो, लिपिक म्हटल्यानंतर त्या ठिकाणी कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक आणि मुख्य लिपिक अशी ते गट त्या ठिकाणी आहेत. सोबतच मित्रांनो, अधीक्षक पद त्या ठिकाणी व्यपगत करण्यात आलेलं आहे या आकृतीबंधानुसार. तर मग आता ही लिपिकांची संख्या जी आहे ती विद्यार्थी संख्येवरच अवलंबून असते. तर विद्यार्थी संख्येच्या अनुषंगाने आपण पाहूयात आता की जर एखादी पाच ते दहाच्या शाळेसाठीच लिपिक पद मंजूर होत असते, पाच ते बारा, तर त्या शाळेची जर समजा विद्यार्थी संख्या पाचशे असेल तर अशा वेळेस एक कनिष्ठ लिपिकाचं पद त्या ठिकाणी मंजूर होते. म्हणजे एक कनिष्ठ लिपिकच भेटतो, वरिष्ठ लिपिक किंवा मुख्य लिपिक या ठिकाणी पाचशे विद्यार्थी संख्येवर मिळत नाही. पुढे जर आपण पाहिलं मित्रांनो, जर आपल्या शाळेचा पाच ते बाराचा पट हा पाचशे एक ते एक हजार एवढी जर आपल्याकडे विद्यार्थी संख्या असेल तर त्यावेळेस आपल्याकडे कनिष्ठ लिपिकाचं एक पद आणि वरिष्ठ लिपिकाचं एक पद त्या ठिकाणी बसते, परंतु मुख्य लिपिकाचं पद त्या ठिकाणी बसत नाही. म्हणजे पाचशे एक ते हजारावर एक कनिष्ठ आणि एक वरिष्ठ लिपिकाचं पद आकृतीबंधानुसार मंजूर होते. आपल्या शाळेचा पाच ते बाराचा पट जर एक हजार एक ते सोळाशे एवढा जर असला तर त्यावेळेस मात्र कनिष्ठ लिपिकाची दोन पदं त्या ठिकाणी मंजूर होतात व वरिष्ठ लिपिकाचं एक पद मंजूर होते. बहुतांश शाळा या मोठमोठ्या शाळा एक हजार ते सोळाशेच्या दरम्यान असू शकतात, परंतु मुख्य लिपिकाचं पद या ठिकाणी सुद्धा मंजूर होत नाही. म्हणजेच एक हजार एक ते सोळाशे यामध्ये दोन कनिष्ठ लिपिक व एक वरिष्ठ लिपिक त्या ठिकाणी मिळतो. पुढे जर आपण पाहायला गेलो मित्रांनो, सोळाशे एक ते बावीसशे एवढी जर आपले पाच ते बाराची पटसंख्या जर असेल तर अशा वेळेस आपल्याला दोन कनिष्ठ लिपिकाची पदं सोबतच एक वरिष्ठ लिपिकाचं पद व एक मुख्य लिपिकाचं पद सुद्धा या ठिकाणी मंजूर होते. बघा, आपला पट जर सोळाशे एक ते बावीसशे या दरम्यान जर असेल तर त्यावेळेस दोन कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक एक आणि मुख्य लिपिक एक या प्रमाणात पद त्या ठिकाणी मंजूर होणार आहेत.
आता याहीपेक्षा जास्त जास्त पट शाळेचा असू शकतो, जसं की बावीसशे एक ते अठ्ठावीसशे या दरम्यान जर आपल्या शाळेचा पट असणार तर त्यावेळेस मात्र कनिष्ठ लिपिकाची तीन पदं, वरिष्ठ लिपिकाचं एक पद व मुख्य लिपिकाचं एक पद असे पाच पदं त्या ठिकाणी मंजूर होतात. बघा, पाचशेपर्यंत संख्या असल्यास एक कनिष्ठ, पाचशे एक ते एक हजार एक कनिष्ठ एक वरिष्ठ, एक हजार एक ते सोळाशे दोन कनिष्ठ एक वरिष्ठ, सोळाशे एक ते बावीसशे दोन कनिष्ठ एक वरिष्ठ आणि एक मुख्य लिपिक, आणि बावीसशे एक ते अठ्ठावीसशे पट असल्यास तीन कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक एक आणि मुख्य लिपिक एक या पद्धतीनं पदं बसतात. मग आता प्रश्न निर्माण झाला असेल की आमच्या शाळेचा पट हा अठ्ठावीसशेपेक्षा जास्त आहे, तर मित्रांनो अशा वेळेस अठ्ठावीसशे एकच्या वर जरी आपला पट असला समजा अठ्ठावीसशेच्या पुढे, तर त्यावेळेस कनिष्ठ लिपिकाची तीन, वरिष्ठ लिपिकाचं एक आणि मुख्य लिपिकाचं हे तर पदं मिळतातच, ही पाच पदं मिळतात. परंतु अठ्ठावीसशेच्या वर जर आपली पटसंख्या असेल तर सहाशे विद्यार्थी संख्येच्या प्रमाणात एक कनिष्ठ लिपिकसुद्धा वाढून त्या ठिकाणी मिळतो. मित्रांनो, या पद्धतीनंच आपली संच मान्यता या ठिकाणी होऊ शकते, त्याच्यासाठीच हा तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा एक मार्ग. तर मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण बघूयात ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक यांची पदं पटसंख्येनुसार किती बसतात याची सविस्तर माहिती. मित्रांनो, ही होती अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत अवश्य पोहोचवा. धन्यवाद.